छत्रपती संभाजीनगर. गेल्या दहा दिवसापासून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गणेशोत्सव मोठ्या थाटात आणि शांततेत पार पडला असून उद्या गणेशोत्सवाची विसर्जनाची मिरवणूक होत आहे. त्या अनुषंगाने शहर पोलिसांच्या वतीने श्री गणेशाची स्थापना करण्यात आली होती. आज त्या श्री गणेशाचे विसर्जन करण्यात आले. पोलीस आयुक्तालयामध्ये स्थापन करण्यात आलेल्या श्री गणेशाचे आज जिल्हा परिषद मैदानावर पोलीस यांच्या उपस्थितीमध्ये विसर्जनाच्या पूर्वसंध्येला विसर्जन करण्यात आले. यावेळी पोलीस बांधवांनी श्री गणरायाला शहरामध्ये शांतता, सुख शांती लाभो अशी प्रार्थना केली आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये गेल्या दहा दिवसापासून गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे आणि हा गणेशोत्सव हा शांततेने पार पडला आहे. आज पोलीस आयुक्तालयामध्ये गणप गणपती जो बसवण्यात आलेला होता त्याचा आज विसर्जन करण्यासाठी या ठिकाणी पोलीस कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहत आहात कशा उत्साहामध्ये गणपतीचं नामस्मरण या ठिकाणी केलं जात आहे आणि हा पोलीस आयुक्तालयातील हा गणपती सर्व पोलीस कर्मचारी उद्या पोलीस पोलिसांचा मोठा बंदोबस्त असतो, त्यांना या मिरवणुकीमध्ये बंदोबस्त करावा लागतो. त्यामुळे एक दिवस अगोदर त्यांच्यातर्फे या ठिकाणी श्री गणेश औरंगाबाद येथील विसर्जन त्या ठिकाणी आलेले आपल्यासोबत या ठिकाणी जे पोलीस कर्मचारी आहे ज्यांनी आज गणपती विसर्जन करण्यात आपण चर्चा करणार आहोत की काय सांगाल सर, आपण आज गणेश विसर्जन करता, गणेश विसर्जन उद्या आहे पण आपण आजच करत आहात, काय कारण आहे?
आम्हाला सर्वांना, आमच्या अंमलदारांना, आम्हाला सर्वांना उद्या गणपती बंदोबस्ताच्या चांगल्या प्रकारचे करायचा असतो, त्यामुळे आम्हाला हा गणपती विसर्जन करता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही वन डे बिफोर गणपती विसर्जन करतो, बापाला बापाला निरोप देतोय.
बरं, आता आपण विधिवतपणे समजा दहा दिवस पूजा केली, आपण या शहराचं किंवा इथल्या शहराची जी काळजी घेतात, तर आता काय सगळं आपण बापाला घातलेलं आहे?
बापाला आम्ही एवढंच म्हणणं आहे की आमचे सर्व गणपती बाप्पाचं विसर्जन चांगल्या प्रकारचं हो आणि कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही असं गणपती बाप्पाला आम्ही प्रार्थना करतोय.
तर बघितलं आपण, हे आहे पोलीस प्रशासनाचे कर्मचारी अहोरात्र शहराच्या सुरक्षेसाठी सदैव तैनात असतात आणि उद्या सुद्धा कुठे अनुचित प्रकार घडू नये म्हणून आजच गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी आपल्या औरंगपुरा जिल्हा परिषद मैदानावर ते आलेले आहेत. मी रवींद्र सुरडकर, Tarun Maharashtra न्यूज, छत्रपती संभाजीनगर.